तर नमस्कार मित्रांनो, मी PRALHAD KUMBHAR तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी रँडमली बनवतो. मला जर माहीत नसेल तर आपलं एक ShriRam AutoCare म्हणून गॅरेज ओपन केलं आहे. जर तुम्ही पहिली व्हिडिओ नसाल बघितलात, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्याच 3-4 दिवस झाले. तर मी आज तुम्हाला आपल्या गॅरेजची डेव्हलपमेंट किंवा काय काय आता झालं आहे किंवा काय काय अजून करायचं आहे ते सगळं दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या गॅरेजमध्ये वॅगनार आली होती, तिचं काम होतं एक, पण करावं लागलं आहे दुसरंच. म्हणजे तिचा स्पीडोमीटर सेन्सर होता, तो जो खराब झाला होता, मेल्ट झाला होता, ते बदलण्यासाठी मी क्लच प्लेट पण बदलली आहे, कारण का गिअरबॉक्स खोलावा लागला त्यासाठी. चला तर आजच्या ब्लॉगची सुरुवात केली. नवीन असाल तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा, नक्की आवडेल तुम्हाला मित्रांनो. बघा आता आपली एकदम मस्त पैकी 8:30 वाजलेले आहेत आणि आपली ही गावाकडची सकाळ, थंडीचं वातावरण आहे. फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, दिवाबत्ती वगैरे केली आणि त्यानंतर आता बघताय भाकरी खायला बसलोय. आपल्या आईने आता म्हणजे माझ्या आईने बनवली चण्याची भाजी, पण त्यात मला काय काय वेगवेगळं पण काय काय दिसतंय. हे आहे काय श्रावण घेवडा, पावटा, अजून काय आहे, हेच आहे एक्स्ट्रा. तर छान लागेल, बघूया चव. आणि भाकरी खाऊया आणि लगेच जाऊया आपल्या गॅरेजकडे, गॅरेज ओपन करायला. आपलीच गाडी घेऊन निघालोय आता आणि पाठी बघतोय जार घेतलाय, इकडे पाणी प्यायला आणि डबा. चला तर आता पुढे आपण काय काय करायचं आता गॅरेजमध्ये ते दाखवतो तुम्हाला. सोमवार आहे आणि पूर्ण आज सगळी दुकानं बंद असतात, क्वचित काही काही दुकानं उघडे असतात. आज बंद, सोमवार बाजारपेठ बंद असते. पण आपलं आता काम करायचंय खूप काही, म्हणून आता आपल्याला गॅरेज ओपन करावं लागणार आहे. आपल्याला 2-4 महिने सुट्टी नाही, कुठलाही वार असू दे, पण काम करायला मजा येते. काय काय आतमध्ये आपण डेव्हलपमेंट करू शकतो त्याचा विचार चालूच असतो. चला तर बघताय गॅरेज, आता हे कालच काम करून घेतलेलं परवा, त्यामुळे आता पाणी मारत राहायला लागणार आहे. अजून खूप काय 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 करायचंय चालू आहे, मजा येते, मेहनत पण करावी लागते, करायलाच पाहिजे सगळं. आणि काल मी संध्याकाळी जायच्या अगोदर हे सगळं पूर्ण हा बोर्ड बनवून घेतला, त्यावर चुका ठोकत होतो, पण काल कीर्तनाला जायचं होतं म्हणून. आणि बघताय पूर्ण टेबलात सगळं भरून ठेवलंय, स्टँड बिंड, हे स्टँड पण काकानेच बनवलेत वेल्डिंग बनवून. मी सॅम्पलसाठी एक स्टँड आणला, हे सगळे बनवून घेतलेले आम्ही, भारी झालेत एक नंबरमध्ये. बोर्ड पण बसवायचं अजून कुठेतरी इकडे फिक्स करायचं आहे. आता हा बोर्ड आहे तो इथे फिक्स करायचा आहे. बघताय आपला गॅरेजचा समोरचा व्ह्यू, पुढचा मुंबई गोवा हायवे. चला तर थोडं कामाला सुरुवात करतो मित्रांनो. आत्ताच सगळं आवरून ठेवलं. आता दुपारचे वाजलेलं आहे 1, खूप दमलोय. पाठी वाळू वगैरे होती अशीच खाली अशी पडून होती, ती सगळी पोतळ्यांमध्ये आणि सगळं आवरावर केली. आता थोडं जेवून घेतो, ऍडजस्ट करायचं, इकडे तिकडे ठेवायचंय, अजून सामान यायचंय. तर असं सगळं आपला नियोजन आहे. खूप दमलोय मित्रांनो. गॅरेज वगैरे बंद केलं, आता 4 वाजायला आले आणि गाडी घेऊन आलोय. आणि बेन बघा, बेन हाय कर की.
<laughs> चला तर पत्रे टाकायचे आहेत नॉर्मल. आता काकाला मदत करायला आलोय, बघताय. काका जिथे काम करतोय तिथला पत्रा आता उचलून झालेला आणि आता दमलोय, खूप दमलोय, थोडं गरगरल्यासारखं झालंय. खूप काम करून आलो, आता घरी जातो, थोडा आराम करतो. आज सोमवार आहे तर परत आता काही गॅरेजला मी जात नाहीये. चला तर घरी सांगितले पावभाजी करायला, सगळी पोरं वगैरे खायला येणार आहे. आणि हा बघताय काम काय आलंय, गाडी आहे सुझुकीची, सियाज गाडी आहे. वाजलेत बघा 7 वाजलेत आता, लाईटी पण लागल्या. आता मी कोण माहित आहे आपल्या गॅरेजच्या जवळ आहे. घाटात गाडी बंद पडली होती, आता गाडीला टोचन करायला पद्या दादा येतोय, टोचन करून घेऊन जाईन गॅरेजला आणि नंतर मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करेन. पद्या दादाची वाट बघूया कधी येईल. आणि नेमकी म्हणजे स्कूटी मी घेऊन आलो होतो, पाणी बिने आता गाडीतून घेऊन आलोय, पण स्कूटीवर घाटात ठेवली हॉटेलच्या इथे. बघताय आता वातावरण, कधी पण अचानक काय पण काम चालतच राहणार आहे असं, पण मजा येते काहीतरी नवीन. आता टोचन घेऊन म्हणजे टोचन घेऊन करून घेऊन गेल्याशिवाय मला आता चेन नाही पडायची. गाडी पहिली म्हणजे गॅरेज पर्यंत जाऊ दे, मग एकदम जीवात जीव येईल. आता पद्धत किती टायमाला ते बघतो आता. चला तर
सोडायला येशील काय?
मित्रांनो, बरोबर 9:30 वाजलेत घरी यायला. Breakdown झालं, त्यानंतर खूप काही प्रॉब्लेम झाले. आता टोचन वगैरे करून न्यायची होती गाडी गॅरेजपर्यंत आणि कशी तरी आणली आणि ठेवली. त्यानंतर आता पावभाजीचा जो बेत होता आता बघता तुम्हाला दाखवतो ते पुढचे आता बघा, कारण का आता उशीर झालाय खूप. जेवून घेतो. आणि हे बघा आले बीट बीटू बीटू पावट. चला तर मग खाऊन घेतो, जरा भूक लागली भरपूर. 9:30 वाजले, थंडी पण खूप आहे. चला शेट इकडे बसलेत. शेट शेट पावभाजी खाल्लीस काय?
हल्ला.
काय खाल्लास? पाव किती खाल्लास?
भाज्यांनी पाव.
किती खाल्लास?
16.
16. एवढं एवढी थाबडी संपवणार आहे आज. त्या बाजूलाच ठेवलीस ती, डोक्यात हात काय लावतोस ना? सगळ्यांनी चालत चला.
दादा एवढ्या रात्री नसतं जायचं.
जेव्हा कशाने जायचं, चालत जायचं ना, बिंदास. पाव जिरायला पाहिजे, चालत चला, तोंड नका फिरू. चला, माय पाठवून तो येईल तो येईल, नाही तर नाही येईल तो उद्या शाळेतच नाही जाणार. चला, माझ्याकडे मोठी बॅटरी आहे बघा,
दादा, हे तरी धर.
एवढ्या मोठ्या मोठ्या लाईटी आहेत, अजून काय पाहिजे? चला तर पावभाजी कशी वाट लावली, उचल सावकाश. पावभाजी झाली. ए पावभाजी, अरे पावभाजी. चला तर आता पूर्ण दिवसाचा एंड म्हणजे 10 वाजलेले आहे. तर अशा तऱ्हेने मी आता ब्लॉगचा एंड करतोय. तर अशा तऱ्हेने पूर्ण दिवस असा गेला माझा. चला तर मग या ब्लॉगची मी इथेच एंड करतोय. पावभाजी एक नंबर झाली होती. आता जाऊ दे, सगळं गडबडीत सगळं केलंय मी, जेवढी व्हिडिओ बनवता येईल तेवढी व्हिडिओ बनवली आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. चला तर पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन एका ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चला तर शिकली. अरे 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 पावभाजी, अरे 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 पावभाजी.